नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आलेल्याची अपडेट तुम्हाला लगेचच मिळून जाईल मित्रांनो. चला मित्रांनो, आपण प्रश्न सिरीज सुरू केलेली आहे जी केची. जास्त वेळ न लावता आपण प्रश्नांना सुरू करणार आहोत. पहिला प्रश्न आहे, देशातील पहिली अमृत भारत एक्सप्रेस रेल्वे कुठून कुठेपर्यंत सुरू झाली आहे? बघा, कुठून कुठपर्यंत सुरू झालेली आहे ती, तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे आपल्या, ती चाललेली आहे अयोध्या ते दरभंगा. कोणती? अमृत भारत एक्सप्रेस. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो दोन नंबरचा, बेचाळीसाव्या कुमार राष्ट्रीय खो खो स्पर्धा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आल्या होत्या? तर त्या कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आल्या होत्या मित्रांनो? तर त्या ओडिसा या सॉरी छत्तीसगड या राज्यात आयोजित करण्यात आल्या होत्या. नेक्स्ट प्रश्न आहे तीन नंबरचा, अयोध्या ते दरभंगा या पहिल्या अमृत भारत एक्सप्रेस रेल्वेचे उद्घाटन. बघा, आत्ताच मी पहिला प्रश्न घेतला होता, कुठून कुठपर्यंत सुरू झालेला आहे, तर अयोध्या ते दरभंगा सुरू झालेले आहे. कोणती? अमृत भारत एक्सप्रेस. आणि त्या रेल्वेचं उद्घाटन म्हणजे रेल्वे सुरू होताना एक उद्घाटन करतात मित्रांनो, तर सर्वांनाच माहिती आहे ते कोणी केलं असेल, तर ते केलं आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे मित्रांनो. तीन नंबरच्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, तर चौथा पर्याय हे त्याचं उत्तर आहे, नरेंद्र मोदी. चार नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो नेक्स्ट, महाराष्ट्र सरकारने कोणता दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे? बघा, महाराष्ट्र सरकारने एक दिन साजरा केलेला आहे, क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलं आहे, तर तो कोणता दिन आहे? तर तो पंधरा जानेवारी हा दिवस आहे. कोणता मित्रांनो? तर पंधरा जानेवारी हे त्याचं उत्तर आहे बघा. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो चार नंबरचा, महिला आशियाई चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार चोवीसमध्ये भारताने कोणता देशाचा पराभव केला होता? बघा, कोणत्या देशाचा पराभव केला, चॅम्पियन ट्रॉफी भारताने जिंकली. तर पाच नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे आपल्या चीनचा पराभव करून चॅम्पियन्स ट्रॉफी महिलांनी जिंकलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो सहा नंबरचा, मध्य प्रदेशात सी बी जी संयंत्र असलेली भारतातील पहिली स्वयंपूर्ण गोशाळा कोठे आहे? बघा, पहिली गोशाळा सी बी जी संयंत्र असलेली कुठे आहे? तर सहा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन नंबर, तर ती कुठे आहे? ग्वाल्हेर येथे आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो सात नंबरचा, भारतातील पहिले संविधान संग्रहालय कोठे आहे? बघा, भारतातील पहिलं संविधान संग्रहालय आहे ते कोठे उभारलं आहे? सोनीपत हरियाणा या ठिकाणी ते उभारलेलं आहे मित्रांनो. दोन नंबरचं पर्यायाचं हे दोन नंबर उत्तर बरोबर येईल.
नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो आठ नंबरचा, कोणत्या अभिनेत्याची F I double C I फ्रेम्ससाठी प्रथम ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? बघा मित्रांनो, आठ नंबरच्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? आयुष्यमान खुराना यांची F I C C I फ्रेम्ससाठी frame आहे ती, त्याच्यासाठी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे ॲम्बेसेडर म्हणून? तर आयुष्यमान खुराना यांची. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो नऊ नंबरचा, पंचवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या आवृत्तीत साजरा केला जाईल? बघा, पंधराव्या आवृत्तीत तो साजरा केला जाईल. कितव्या? पंधराव्या आवृत्तीत. त्याचं उत्तर आहे पर्याय एक नंबर, पंधरावी आवृत्ती. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो दहा नंबरचा, लाईव्ह ॲक्शन शॉर्ट श्रेणीमध्ये कोणत्या भारतीय लघुपटाला दोन हजार पंचवीस ऑस्करसाठी नामांकन मिळालेलं आहे? बघा, कुठला लाईव्ह ॲक्शन शॉर्ट श्रेणीमध्ये भारतातील एक लघुपट आहे दोन हजार पंचवीसचं, त्याला ऑस्कर नामांकन भेटलेलं आहे. तर तो मित्रांनो कोणता आहे? तर तो अनुजा हा आहे लघुपट. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो अकरा नंबरचा, पाचव्या खेलो इंडिया हिवाळी खेळाची सुरुवात कोणत्या प्रदेशात झाली आहे? बघा मित्रांनो, हिवाळी प्रदेशात सुरुवात असणार आहे त्याची, म्हणजे थंड हवेच्या ठिकाणी असणार आहे हिवाळी खेळाची सुरुवात. तर ते अकरा नंबरच्या पर्यायाचं उत्तर काय आहे? लडाख या ठिकाणी खेलो इंडिया सुरुवात झालेली आहे, पाचव्या खेलो इंडिया हिवाळी खेळांची सुरुवात. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो बारा नंबरचा, टाटा स्टील चेस दोन हजार पंचवीसच्या बहात्तर चाली मॅरेथॉन, म्हणजे एक टाटा स्टील चेस दोन हजार पंचवीस घेतली जाते, त्याच्यात बहात्तर चाली खेळायचे असतात. सामान्यतः गुकेश डोमाराजूने कोणाचा पराभव केला? तर तो मित्रांनो कोणाचा पराभव केला त्याने? व्हिन्सेंट किमर. कोणाचा? व्हिन्सेंट किमर, व्हिन्सेंट किमर यांचा पराभव केलेला आहे. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो तेरा नंबरचा, कोणत्या राज्य सरकारने इयत्ता दहावीचे गणित आणि विज्ञान या विषयाचे उत्तीर्ण गुण पस्तीसवरून वीसपर्यंत कमी करण्याचा प्रस्ताव दिला आहे? कोणता आहे ते सरकार? तर मित्रांनो ते आहे आपलंच महाराष्ट्र राज्य. पस्तीस गुण लागत होते, त्याच्यावरून वीस गुण हे त्यांनी केलेलं आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो चौदा नंबरचा, ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये कोणा कोणत्या जर्मन नौदलाच्या जहाजाचे भारतातील नौदलासोबत सागरी भागीदारी सराव एम पी एक्समध्ये भाग घेतला होता? बघा कोणत्या नौदलानं भाग घेतला होता? तर मित्रांनो त्या चौदा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? बॅडेन उटर उटमबर्ग. काय आहे मित्रांनो?
बॅडेन वुर्टमबर्ग. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो पंधरा नंबरचा, ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये बंगाल आणि ओडिशामध्ये आलेल्या चक्रीवादळाला दाना हे नाव कोणत्या देशाने सुचवलं होतं? बघा, एक चक्रीवादळ आलं होतं मित्रांनो ओडिसा आणि बंगाल या राज्यात, त्याला कोण दाना हे नाव दिलं होतं, तर ते कोणत्या देशानं सुचवलं होतं? तर मित्रांनो चौदा नाही पंधरा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर काय आहे आपल्या, तर कतार या देशानं ते सुचवलं होतं. नक्की लक्षात ठेवा. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो सतरा नंबर, रुपयाच्या आंतरराष्ट्रीयकरणावर आर बी आयच्या कार्यकारी गटाचे प्रमुख कोण आहेत? बघा, रुपयाच्या आंतरराष्ट्रीयकरण करायचं आहे, त्याचं आर बी आयच्या कार्यकारी गटाचं प्रमुख कोण आहे? तर त्याचं राधाश्याम राठो ह्या त्याचं कोण आहेत? प्रमुख आहेत राधाश्याम राठो. या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जय हिंद मित्रांनो.